कृष्ण. आजची कविता कृष्ण. संध्येच्या श्यामल वेळी श्रीकृष्णाचे उधळले घोडे. संध्येच्या श्यामल वेळी श्रीकृष्णाचे उधळले घोडे, राधेच्या आठवणीने मग लगाम खेचले थोडे. संध्येच्या श्यामल वेळी श्रीकृष्णाचे उधळले घोडे, राधेच्या आठवणीने मग लगाम खेचले थोडे. ती तर निशब्द अबोल, ती तर निशब्द अबोल, फक्त हसली जराशी. ती तर निशब्द अबोल, फक्त हसली जराशी. लगाम सोडून श्रीकृष्णाने बासरी घेतली ओठाशी. युद्धाच्या नौबती रोजच रोज, आज राधेसाठी युद्धबंदी. युद्धाच्या नौबती रोजच रोज, आज राधेसाठी युद्धबंदी. रथ रिकामा करून कृष्ण, रथ रिकामा करून कृष्ण, राधेचा झाला जायबंदी. युद्धाच्या रोजच नौबती, आज राधेसाठी युद्धबंदी. रथ रिकामा करून कृष्ण, राधेचा झाला जायबंदी. संध्येच्या श्यामल वेळी श्रीकृष्णाचे उधळले घोडे, राधेच्या आठवणीने मग लगाम खेचले थोडे. ती तर निशब्द अबोल, फक्त हसली जराशी. लगाम सोडून श्रीकृष्ण बासरी घेतली ओठाशी. युद्धाच्या नौबती रोजच रोज, आज राधेसाठी युद्धबंदी. रथरिकामा करून कृष्ण, राधेचा झाला जायबंदी.